नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या चवळीची आमटी बघणार आहोत एकदम गावठी पद्धतीनं. चला तर मग आपण बघूया. हे पहा, गावठी चवळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. हे चवळी मी अशी सोलून घेतलेली आहे. हा एक बटाटा आणि हे लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि एक टोमॅटो असं बारीक करून घेतलेलं आहे. चला मी गॅसवर कढई ठेवून घेते. ही लोखंडाची कढई मी ठेवून घेतलेली आहे, गरम झालेली आहे. त्यामध्ये आता ही ओली चवळी टाकूया आणि ही जरा भाजून घेऊया. ही अशी आपण भाजून घेऊया, तेल बिन टाकता नुसती अशी परतून घेऊया. तेल आता नाही वापरायचं, आपण मसाल्याला वापरूया. चला तर मी हे भाजून घेते. हे पहा, भाजलेले आहे. मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. आणि हे आपण मसाला केलेला हा टाकून घेऊया. हा मसाला आपण चांगला भाजून घेऊ तेल सुटेपर्यंत. मस्त भाजून घेऊ असा. चवाळी भाजल्यामुळे त्याची चव छान येते. तुम्हाला हवा असेल तर बटाटा टाका, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. हे बघा, हे मसाल्याला असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे लोखंडाच्या कढईत करण्याचं कारण म्हणजे भाजी खूप छान होते, खायला पण भारी लागते. एकदा तुम्ही पण करून बघा. आणि लोखंडाच्या भांड्यात खाल्लेलं चांगलं पण असतं. हे मी एक चमचा हळद टाकलेली आहे. आणि हा आमचा घरगुती मसाला आम्ही दीड चमचा टाकून घेते. हे मस्त परतून घेऊया. फक्त या मसाल्यामध्येच भाजी चांगली होते, मी जास्त काय वापरत नाही, आमचा घरगुती मसाला वापरते. आता भाजलेला आहे मसाला, मी भाजलेली चवळी टाकून घेते.
आणि हा बटाटा पण टाकून घेते आणि हे मस्त भाजून घेते. हे भाजलेलं आहे, मी यात पाणी टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. पातळ ठेवायचं असेल पातळ करा, नाहीतर थोडी अशी धबधबी ठेवली तरी चालेल. मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. माझी शिजून होईल. बघू शकता, बघा हे कशी तरी आलेली आहे. आता हे आपण शिजून देऊया. त्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता ही मस्त मंद गॅसवर अशी शिजून देऊया. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता भाजी शिजून देऊया. शिजल्यानंतर बघूया. हे बघा, तर झालेली आहे भाजी. आता हा बटाटा शिजलेला आहे. आपण हे बघू, हे पण शिजलेलं आहे मस्त असं. मला एवढी पातळ पाहिजे होती, मी एवढी ठेवते. तुम्ही अजून ही आटवू शकता. मस्त अशी झालेली आहे. चला तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे ओल्या चवळीची आमटी, मस्त चमचमीत अशी भारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.